उपस्थित असणारे काँग्रेसचे अध्यक्ष रुपेश शेंडगे साहेब, शिवसेनेचे अध्यक्ष गणेश शेंडगे साहेब, शिवसेनेचे नेते अनिल शेंडगे, या ठिकाणी उपस्थित असणारे जाधवर साहेब, हनुमंतरावजी पाटोळे, या ठिकाणी उपस्थित असणारे दिलीप महाराज, तीन तालुक्याचे अध्यक्ष, नावं घेतो परत कुणाचं राहिलं तर अडचण होती. या ठिकाणी उन्हात बसलेले उळूप पाट्यावरील आसपासच्या गावातील सर्व शेतकरी बांधव, आपल्याला मी जास्त लांबलचक भाषण या ठिकाणी करणार नाही. सर्व आता माझ्या अगोदर केलेल्या वक्त्यांनी सर्व सविस्तर असं आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. सुरुवातीला रणजितदादा पाटील यांचं मी मनपूर्वक आभार मानतो, शिवसेनेचा आभार मानतो. रणजित ज्ञानेश्वर तात्या पाटील यांनी पक्षाचा आदेश मानून एबी फॉर्म असताना सुद्धा फॉर्म विड्रॉल केला आणि पक्षाबद्दलची निष्ठा त्या ठिकाणी दाखवली. ह्याचं नक्कीच भविष्यामध्ये आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडून त्यांचा मान सन्मान भविष्यामध्ये 100% होणार आहे, हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आपले खासदार ओमदादा निंबाळकर यांनी त्यांना उद्धव ठाकरे साहेबांची भेट घातली आणि त्यांनी 2 मिनिटं कमी असताना आपला फॉर्म या ठिकाणी विड्रॉल केला. आपल्या मतदारसंघातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याची, सेनेच्या कार्यकर्त्याची, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचं अतिशय त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक नैसर्गिक युती निर्माण झालेली होती. ओमदादा निंबाळकर यांच्या इलेक्शनच्या वेळेस हे तिन्ही पक्षाचे नेते अतिशय एकत्रितपणे प्रत्येक गाव तळावर एकत्रित आलेले होते. वडून ताणून झालेली युती नव्हती, नैसर्गिक युती होती आणि तीच युती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ह्या तिन्ही पक्षाचे नेते एकत्रित आले तर निकाल काय लागतो हे आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. आदरणीय पवार साहेबांबद्दल, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांबद्दल, राहुलजी गांधीबद्दल लोकसभेच्या वेळेस जे वातावरण निर्माण झालं होतं त्याच्यापेक्षा दुप्पट चांगलं वातावरण हे विधानसभेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
15 वर्ष आपण मला संधी दिली आमदारकीची, आशीर्वाद दिला. त्यावेळेस आपल्या मतदारसंघाचं सिंचनाचं काम करण्यासाठी मी प्रयत्न केला. सीना कोळेगाव धरण केलं, शिराळा उपसा सिंचन केलं, अनाळा उपसा सिंचन केलं, हिवरड्याचा तलाव केला, जामचा तलाव केला, सोनगिरीचा तलाव केला, तांबेवाडीचा तलाव केला. ही फक्त आपल्या भागातलं तुमच्या जवळचे तलावाची नावं घेतोय. 15 ते 20 तलाव आपण आपल्या मतदारसंघामध्ये केलेले आहेत. आपल्या भागातलं वरुडचं 33 केव्ही मी केलं, येसवंडीचं 33 केव्ही मी केलं, सुकट्याचं 33 केव्ही आपल्या काळामध्ये झालं, आंतरगावचं 33 केव्ही आपल्या काळामध्ये झालं. असे 10 ते 15 33 केव्ही आपण आपल्या मतदारसंघामध्ये केले. मोजकी नावं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. भूम शहरामध्ये कोर्टाची इमारत आपण केली, तहसीलची इमारत आपण केली, सेंट्रलची बिल्डिंग आपल्या काळामध्ये झाली. ही कामं गेल्या 15 वर्षामध्ये आपण केली. ही कामं करत असताना मधल्या काळामध्ये तात्या आमदार होते, त्यांच्या काळामध्ये काही सिंचनाची कामं मार्गी लागली. मी तर म्हणतो ठाकूर साहेब आमदार होते मधल्या काळामध्ये विरोधी पक्षामध्ये, तरी सुद्धा त्यांच्या माध्यमातून सुद्धा काही कामं झाली. परंतु एक दुसऱ्या जिल्ह्यातला उपरा माणूस येतो आणि आपल्याला म्हणतो की 40 वर्षामध्ये इथल्या नेत्या मंडळींनी काय केलं. आपल्या इथल्या सर्व पक्षीय नेत्या मंडळींनी सगळ्यांनी आपापला खारीचा वाटा केल्यामुळं आज सिंचन क्षमता वाढलेली आहे. आणि आज आपल्या मतदारसंघामध्ये फक्त ऊसाचे 500 कोटी रुपयाचं पेमेंट आपल्या मतदारसंघामध्ये येते. फक्त ऊसाचं. सोयाबीन असेल, कांदा असेल, बाकीच्या गोष्टीचं अजून 500 कोटीचं पेमेंट आपल्या मतदारसंघामध्ये येत आहे. हे फक्त सिंचनामुळे शक्य झालेलं आहे. ही पहिली पायरी होती आपली. दुसरी पायरी काय होतं की उजनी धरणातलं पाणी आपल्या सीना कोळेगाव मध्ये आणायचं, सीना कोळेगावचं पाणी आपल्या हिवरडा तलावामध्ये आणायचं, तेच पाणी आपल्या जाम असेल तुमच्या सोनगिरीच्या तलावामध्ये पाणी आणायचं. हे आपल्या सर्वांचं काम होतं. मध्ये इथं मोठं आंदोलन झालं, तुमचं गोरमाळा तलावामध्ये पाणी सुटलं पाहिजे अशा लोकांची मागणी होती. रामेश्वरच्या तलावामध्ये त्या ठिकाणी पाणी हे आलं पाहिजे अशी मागणी होती. परंतु ह्या आमदारानं ह्याच्याकडं कसलंही लक्ष दिलेलं नाही. तुम्ही आंदोलन केलं, आंदोलन केल्यावर तुम्हाला बोलवून घ्यायला पाहिजे होतं, हा प्रयत्न मी करतो म्हणून सांगायला पाहिजे होतं. परंतु मी विरोधी पक्षाचा असताना सुद्धा, आमदार नसताना सुद्धा त्या लोकांना बोलवलं, त्यांच्याबरोबर चर्चा केली, अधिकाऱ्यांना फोन केले की जेवढे तलाव आपल्या मतदारसंघामध्ये तिथं सगळीकडे या पाण्याचा फायदा झाला पाहिजे अशा पद्धतीची आपण मागणी केली. आणि सगळ्यात महत्वाचं, बोगद्याचं 80% काम आपल्या काळामध्ये पूर्ण केलं होतं मी, 20% काम पूर्ण होतं. ह्या आमदाराकडून 5 वर्षामध्ये ते राहिलेलं 20% सुद्धा काम पूर्ण झालेलं नाही. या ठिकाणी पहिल्या वर्षीच हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं असतं तर ह्या सर्व धरणामध्ये आपल्याला पाणी दिसलं असतं. दुसरं महत्वाचं, हे पाणी आणण्यासाठी सीना कोयगाव साखर धरणापर्यंत, साखर धरणातून हिवरडा तलावापर्यंत आपण कॅनॉलची कामं केली. त्याची रुंदी आणि खोली जर आपण पाहिली तर पावसाच्या पाण्यावर सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्याला सिंचन करता येईल अशी त्याची क्षमता आहे त्या कॅनॉलची. परंतु ह्या आमदारानं ह्यांचं सरकार आल्यावर ही कॅनॉलची कामं पुढची रद्द केली आणि पुढं पाईपलाईन टाकली. आता ज्यावेळेस पाणी भविष्यामध्ये येईल त्यावेळेस परांडा तालुक्यामध्ये कॅनॉलनी पाणी येणार, तिथल्या विहिरीला फायदा होणार, तिथल्या गावातल्या लोकांना फायदे होणार, आसपासच्या खेड्याला पॉप्युलेशन वाढणार. परंतु पुढं तुमच्या या भागातून पाणी पुढं सोनगिरी तलावात जाताना कॅनॉलच्या ऐवजी यांनी पाईपलाईन टाकली. पाईपलाईननी काय होणार? पाणी तुमच्या शेतातून जाणार, पाईप तुमच्या शेतातून जाणार, परंतु पाण्याचा टिपका तुमच्या रानाला मिळणार नाही, शेताला मिळणार नाही, ते डायरेक्ट तुमच्या तलावामध्ये पाणी जाणार. कशासाठी ही केलं? कुणी मागणी केली? इथं कॅनॉल केला असतं तर काही बिघडलं असतं का? तुमच्या भविष्याच्या तरुण पोराच्या येणाऱ्या पिढीचं खूप मोठं नुकसान यामध्ये झालेलं आहे. ह्याचा विचार शेतकरी बांधवाने या ठिकाणी केलेला आहे. अहो, तुमच्या आसपासच्या 10-20 किलोमीटर मध्ये कुठेही कॅनॉल जाऊ द्या, तुम्हाला फायदा झाला असता. परंतु कधी न भरून निघणारी चूक ह्या आमदारांना या ठिकाणी केलेली आहे. आता 5 वर्षामध्ये ह्यांनी एक सुद्धा नवीन तलाव आपल्या मतदारसंघामध्ये केला नाही, एक सुद्धा 33 केवी केलेलं नाही. केला असेल तर तुम्ही जरूर दाखवा मला. त्यांच्याकडं जे खातं आहे आरोग्य खातं, त्या आरोग्य खात्याचं सुद्धा एक सुद्धा दवाखाना त्यांच्या 5 वर्षामध्ये सुरू झालेला नाही. मी ज्यावेळेस ही टीका केली त्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही फोटो टाकले, पिलर उभा राहिलेले फोटो टाकले. मी त्यांना म्हटलं, आमचा आरोपच तुमच्यावर हे आहे की तुम्ही 5 वर्ष या ठिकाणी आमदार होता, 3 वर्ष विधान परिषदेवर आमदार होता, 8 वर्ष सत्तेत होता, 8 वर्षामध्ये दोनदा पालकमंत्री होता आणि आज 8 वर्षांनी तुम्ही पिलर दाखवताय आम्हाला. तुम्ही आरोग्यमंत्री असताना त्या ठिकाणी दवाखाना दाखवला असता, दवाखाना पूर्ण झालेला दाखवला असता, दवाखान्यामध्ये डॉक्टरची नेमणूक केली असती आणि त्या डॉक्टरची लोकांच्या माध्यमातून तपासणी सुरू केली असती तर आपण मान्य केलं असतं की आरोग्यमंत्र्यांनी या ठिकाणी काहीतरी केलंय. एक तरी दवाखाना सुरू झालेला आहे का अशा पद्धतीचा आपल्या मतदारसंघामध्ये?
तुम्ही ज्यावेळेस आजारी पडता त्यावेळेस जुन्या काळामध्ये आपण केलेल्या दवाखान्यामध्ये तुम्हाला जाऊन ऍडमिट व्हावं लागतंय. ह्या आमदाराने केलेल्या, आरोग्य मंत्र्यांनी केलेल्या कुठला नवीन दवाखाना आहे का बुमला? एक सुद्धा नाही. मग जे खातं तुमच्याकडे ते सुद्धा तुम्हाला जर सांभाळणं होत असेल तर बाकीच्या खात्याचं काय करणार, याचा विचार आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. गेल्या वेळेस माझा पराभव झाला तो आपण स्वीकारला आणि दुसऱ्या दिवशीपासून आपण लोकांच्या कामामध्ये लागलो, सुखदुःखामध्ये सामील झालो, विरोधी पक्षाचं काम केलं. आपण त्या ठिकाणी दुधाच्या भावाबद्दल आंदोलन केलं, सोयाबीनचा भाव मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन केलं, पीक विम्यासाठी आंदोलन केलं, अतिवृष्टीसाठी आंदोलन केलं, कांद्यासाठी आंदोलन केलं. जे जे शेतकऱ्यांच्या बद्दलची महत्वाची कामं होतं त्याच्याबद्दल आंदोलन केली, विरोधी पक्षाचं काम केलं. लोकसभेला सोयाबीनचा भाव कमी आहे म्हणून लोकसभेच्या अनेक जागांना त्यांना फटका बसला. हमी भाव या ठिकाणी शेतकऱ्याला मिळत नाही म्हणून लोकसभेची इलेक्शन मध्ये ह्या महायुतीला फटका बसताना असताना सुद्धा हे जागे झालेले नाहीत. लोकसभेनंतर सुद्धा सोयाबीनचा भाव 11,000हून 5,000हून आज 4,000वर आलाय. शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय घेणारं हे सरकार आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. शेतकऱ्याच्या विरोधातले आयात आणि निर्यात धोरण करणारं हे सरकार आहे. शेतकऱ्यांना जर सोयाबीनला चांगला भाव मिळाला, त्यांच्या पिकाला चांगला भाव मिळाला तर त्यांना पीक विम्याची गरज नाही, त्यांना कुठल्या शासनाच्या अनुदानाची गरज नाही, त्यांना कुठल्याच गोष्टीची गरज नाही. योग्य भाव मिळाला तर आपला शेतकरी सुखाने आणि समाधानी राहतो, हे आपल्या सर्वांना माहित आहे. आता 5 वर्ष ज्यांना तुम्ही संधी दिली त्यांनी 5 वर्षामध्ये काय दिवे लावले? पहिल्या गोष्ट तर 3 तालुक्यामध्ये जे आपल्याला पाणी येणं अपेक्षित होतं ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये हे आमदार आणू शकला नाही. ह्याचं सर्व जे खापर आहे हे आमदारावर आपण या ठिकाणी फोडलं पाहिजे. त्यांच्याकडे संधी होती 5 वर्षामध्ये हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याची, परंतु त्या संधीचा फायदा त्यांनी या ठिकाणी घेतला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, 5 वर्षामध्ये मी आमदार नव्हतो तरी सुद्धा तुम्ही मला भेटू शकत होता, मला तुमचं काम सांगू शकत होता. की आमदार असताना सुद्धा तुमची कधी त्यांची भेट झाली नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आमदार साहेबाला की मतदारसंघामध्ये फिरलं पाहिजे, भैया आमदार नसताना सुद्धा मतदारसंघामध्ये फिरतायत. त्यावेळेस तानाजी सावंत यांनी भाषणामध्ये काय सांगितलं, मतदारसंघामध्ये फिरून या ठिकाणी लोकांमध्ये फिरून माझ्याकडे बघून माझा काय मुका घ्यायचा का म्हणाले.
ही त्यांचं भाषणामधलं रेकॉर्डेड भाषण आहे. म्हणजे तुमच्या मतदाराला तुम्ही काय पद्धतीनं वागणूक देता, काय बोलता, त्याचं आपण या निवडणुकीमध्ये सर्व गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. कशा पद्धतीनं ते वागले. आपल्या कानिफनाथाचं आम्ही आता मंदिराचं दर्शन घेतलं, टेंबीआईचं दर्शन घेतलं. आमची जी तुमची श्रद्धास्थान आहे त्याच्याशी नाळ जोडलेली या मतदारसंघाची. 5 वर्षामध्ये गेला का हो तुम्ही टेंबी आईला कधी? गेला का हो कानिफनाथाच्या मंदिराला कधी? कधी सुद्धा तुमच्या या श्रद्धास्थानाशी आणि आपल्या मतदारसंघाशी त्यांनी नाळ जोडलेली नाही. आम्ही आमदार असताना तिथल्या उळूपकडे जाणाऱ्या रस्त्याचं डांबरीकरणाचा काही भाग केला. तिथं कंपाऊंडवरला काही ठिकाणी आपण या ठिकाणी कंपाऊंड सभा कानिफनाथ मंदिराला सभागृह दिलं. उळूप गावामध्ये सुरक्षित भिंत त्या ठिकाणी दिली. उळूपकडे जाणारा त्या ठिकाणी रस्त्याचं काही प्रमाणात काम केलं, डेप्याचं काम केलं, बंधाऱ्याची कामं केली. जे शक्य आहे ते करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. आणि आज मला आता आपल्या लोकांनी एक निवेदन दिलेलं आहे. कॅनॉल रस्ता, कानिफ रस्ता, वरुड रस्ता या ठिकाणी जो आपला जातोय, जवळजवळ 50 एक लोकांचं निवेदन या ठिकाणी मला आपल्याला निवेदन दिलेलं आहे. तो सुद्धा रस्ता येणाऱ्या काळामध्ये आपण काम करणार आहोत, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जी जी आपली महत्वाची कामे, आता ह्या रस्त्याचं काम मी मध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतलं होतं. पारडीहून खर्ड्याकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम ॲन्युटी मध्ये मी आमदार असताना मंजूर झालं. उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना ह्याच्यावर निधी पडला, काम नंतर या ठिकाणी झालं, परंतु त्याची सुरुवात ॲन्युटी जी ही नवीन योजना होती, ती योजना आपण या ठिकाणी सुरू केली. आता ह्यांची भाषणं काय चालू आहेत? एक तर त्यांनी भाषणामध्ये तुम्ही उजनी धरणातलं पाणी का आणलं नाही ह्याच्याबद्दल त्यांनी बोलणं अपेक्षित आहे. ही काय बोलतेत? ही बोलतेत की मी ज्यावेळेस उजनी धरणातलं पाणी येईल त्याचं लाईट बिल मी भरतो म्हणते. पाण्याचा पत्ता नाही, लाईट उभा करण्याला 33 केव्हीचा पत्ता नाही. कसं फसवत आहे तुम्हाला बघा. पाणी आलं नाही, ते पाणी आणण्यासाठी लागणाऱ्या पंप हाऊस रायझिंग मेनचं 33 केव्ही केलं नाही, 132 केलं नाही. उलट हे काम करण्यासाठी आपलं जे सोनारीचं 33 केव्ही आहे, परांड्याचं 33 केव्ही.
पाणी संस्था काढलेल्या आहेत. शेतकऱ्यांना पाणी आल्यावर कळतंय कोणती संस्था करायची कोणती नाही. त्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करावा. आज भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं की मी शेतकऱ्यासाठी आपल्या मतदारसंघामध्ये फार्मिंग एअरपोर्ट तयार करतो. आता फार्मिंग एअरपोर्ट इथं कुणालाच माहिती नाही काय असतं फार्मिंग एअरपोर्ट. तर आपल्या मतदारसंघामध्ये विमानतळ तयार करायचं. कशासाठी तयार करायचं? जी शेतकरी माल या ठिकाणी पिकवत आहेत ते विकण्यासाठी एअरपोर्ट तयार करायचं आणि विमानाने माल दुसऱ्या ठिकाणी पाठवायचा. अरे बाबा, आपल्या बस स्टँड त्या ठिकाणी त्याच्याकडून झालं नाही, विमानतळ कधी करणार ही बाबा? ज्यावेळेस शेतकरी अडचणीत असतोय, शेतामध्ये माल उभा असतोय, त्यावेळेस ती अडत्याकडून पैसे घेतोय, त्याच्या बदल्यात ती माल विकण्यासाठी अडचणीत असल्यामुळं आणि त्या जवळच्या अडत्याला ती माल देतो, 2 रुपये घेतो आणि आपल्याला फार्मिंग एअरपोर्ट बद्दल बोलतोय. म्हणजे मूळ प्रश्न बाजूला राहिला. शेतकऱ्यांची काय मागणी? आमच्या सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे. त्याच्याबद्दल बोल ना बाबा, का नाही मिळाला भाव? या ठिकाणी आपलं दुधाचं देखील तेच आहे. उळूप फाटा, चिंचोली ब्रह्मगाव मारुती मंदिर बद्दल चिठ्ठी आलेली आहे. त्याच्याबद्दल 100% येणाऱ्या काळामध्ये आम्ही ह्याला निधी टाकू, हा देखील मी कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला शब्द देतो. दुसरी भाषणामध्ये काय सांगितलं त्यांनी? 5 वर्षापूर्वी 1 लाख लिटरचा दूध संघ मी काढतो. आता तीच भाषण आता ऐका, फॉर्म भरताना पुढच्या 5 वर्षामध्ये 5 लाख लिटरचा दूध संघ काढतो. गेल्या 5 वर्षामध्ये ह्यांना कोणी अडवलं होतं का हो? कोणीच अडवलं नव्हतं. खरा प्रश्न काय आहे शेतकऱ्याला की दुधाला भाव मिळाला पाहिजे. दूध संघ वाढल्याने तुम्हाला भाव मिळणार आहे का? आज 15-15 लाख लिटर दूध कलेक्शन करणारे माने जात आहे, देसाई बंधू 10 लाख लिटर आहे, अमूल आपल्याकडे आलंय. ऊसासारखं दुधाचं नाही, आपलं दूध पश्चिम महाराष्ट्रात बी जातंय, कोकणात बी जातंय, विदर्भात बी जातंय.
मग मूळ प्रश्न काय, ह्याचा अभ्यास त्या नेत्याला असला पाहिजे. मूळ प्रश्न काय, आपल्या इथं 5 लाख लिटर दूध आहे, आपल्या दुधाला योग्य भाव मिळवण्यासाठी ऊसासारखं FRP दुधाला लागू झाली पाहिजे, ही खरी मागणी आहे. शेतकऱ्याला आज दर का मिळतोय ऊसावाल्याला? FRP चा कायदा झालाय. FRP चा कायदा काय म्हणतोय? शेतकऱ्याचा खर्च, त्याला येणारं उत्पन्न, त्याचा फायदा, कारखान्याचा येणारा खर्च, ही सर्व वजाबाजी करून शेतकऱ्याला त्याच्या झालेल्या खर्चापेक्षा जास्तीचे पैसे मिळाले पाहिजे, हा FRP चा कायदा आहे. म्हणून आज शेतकऱ्याला अगोदर 2000-1800 रुपये उसाला मिळत होते, ते आज 2600-2800 पर्यंत तुम्हाला दुधाचा उसाचा रेट गेलेला आहे. त्याच्यासाठी आता भांडावं लागत नाही, आंदोलन करावं लागत नाही. कायदा तोडला तर तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होती. मला या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मागणी करायची की येणाऱ्या काळामध्ये दुधाला सुद्धा FRP लागली पाहिजे. कायदा केला तर आपोआप ऊसासारखा दर दुधाला सुद्धा भविष्यामध्ये मिळू शकतो, ही खरी मागणी आहे. ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. काही नेत्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न केले, केंद्रामध्ये प्रश्न विचारले, त्यावेळेस केंद्राने काय सांगितलं की दूध हे नाशवंत आहे, त्यामुळे त्यांना FRP लावता येणार नाही. ठीक आहे, तुम्ही नाव बदल करा, फक्त आम्हाला एवढंच म्हणायचं की शेतकरी जी दूध धंद्यामध्ये व्यवसाय करतो त्याला जो खर्च येतो त्याला त्या ठिकाणी 25-30% फायदा कमीत कमी मिळाला पाहिजे, ही शेतकऱ्याची मागणी आहे आणि ह्याच्यासाठी आपण मांडलं पाहिजे. त्याच्यावरती काही बोलत नाही, दुधाच्या अनुदानाबद्दल काही बोलत नाही. 5 वर्षापूर्वी केलेला 1 लाखाची दूध संघाची मागणी यांची 5 लाखापर्यंत गेली. रस्त्यावर तर काहीच नाही. तिसरी घोषणा केली, भूमला MIDC आणतो, 5 वर्षापूर्वी बरं का, परांड्याला MIDC आणतो, वाशीला MIDC आणतो. मी त्यांना आव्हान देतो, मी माझ्या काळामध्ये MIDC केली, मी चला दाखवतो मी केलेली MIDC, तिथं चक्कर मारू, तिथं प्रकल्प उभा आहे, मी छाती ठोकपणे सांगतो, तिथं मी वीज दिलं, पाणी दिलं, 33 केवी केली. तुमचं झालेलं 33 केवी तुम्हाला दाखव, मी येतो तुमच्या बरोबर. आहे का त्यांची MIDC? कुठंही MIDC ला परवानगी मिळालेली नाही, नोटिफिकेशन निघालेलं नाही, फसवण्याचं काम चाललंय. असलं तर तुमचं दाखवा ना आम्हाला MIDC.
बऱ्हाणपूर रस्ता नुसतं देतो म्हणाले पण केला नाही.
चौथ्या दिवशी चालू करतो म्हणलं ते साहेब लावून.
अरे बाबा, चौथ्या दिवशी नाही, त्यांना 5 वर्ष होते. 365 गुणिले 5 धरा, किती दिवस झाले? आणि आता तुला काय, आता इलेक्शन झाल्यावर मीच आमदार झाल्यावर करून देतो ना तुमचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर.
साहेब, ते आमच्या होय आमच्या चांगले
आता कशाला करतो, तुला दिलती ना.
चांगले धरणात सांगा जरा कसं आम्हाला फसवलं. दुसऱ्या दिवशी मतदान झालं की पाणी बंद केलं. 4 दिवस फक्त पाणी सोडलं त्यांना. अख्ख्या गावाला म्हणले त्या परिसरात की ह्या पाण्यावर आपण अख्ख्या 3 तालुक्यात पाणी देणार आहे. इतकी फसवणूक केली ह्याला कुणी सध्या इकडं बोल नका. आम्ही इतकी फसलेत लोक आज पश्चाताप करते, त्याला येऊन देत नाहीत आमच्या गावात. त्याला यायला अधिकार साहेब नाही म्हणले, सांगितलंय स्पष्ट, तू आला तर तुझ्या गाडीवर दगड घालणार आहे. येत नाही, वाकडी देत नाही, अजिबात येऊन देत नाही त्या परिसरात कोण. एवढे त्याच्या त्रास दिले, त्याला सोडणार नाही आम्ही तिकडे.
लोक आज चिडलेली आहेत. आपण आमदार नसताना सुद्धा संवाद दौरा काढला. संवाद दौऱ्यामध्ये 200 गावाचा जवळजवळ 5 महिन्यामध्ये माझा दौरा झाला. माझा दौरा संपत आल्यावर ह्यांना कार्यकर्त्यांनी सांगितलं, साहेब आपल्याला संवाद दौरा काढावा लागतोय. संवाद दौरा सुरू केला त्यांनी. दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी प्रत्येक गावामध्ये लोकांना त्यांनी विरोध केला. कोणत्या पक्षाच्या लोकांनी केला नाही, सामान्य लोकांनी केला. एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला त्यांना तर त्या शेतकऱ्याची अवकात तानाजी सावंतनी काढली. आता या इलेक्शन मध्ये सुद्धा शेतकरी तानाजी सावंतची अवकात काढल्याशिवाय राहणार नाही. संवाद दौऱ्याला तुम्हाला पोलिसाच्या गाड्या कशाला लागतात हो? SRPच्या गाड्या कशाला लागतात हो? गुंडाच्या गाड्या कशाला लागतात हो तुम्हाला? आता एवढी माणसं पोलीस, SRP, गुंड यांच्या ओलांडून तुम्हाला त्यांना भेटायचंय. होऊ शकते का भेट तुमची? मला भेटायचं असेल तर अर्ध्या तासात गिरोली येऊन तुमची भेट होती. त्याच्याकडून काम करून घेणं तर लांबच राहिलं, फक्त त्याची भेट घेऊन दाखवा, तुम्हाला बक्षीसच देतो मी. पुण्याला जाऊन गेलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी भेट होत नाही. परत लोक म्हणाली, साहेब आता ते माझे आमदार असून फिरते, तुम्ही मतदारसंघात फिरलं पाहिजे. तर ती म्हणाला रोज मतदारसंघ घेऊन लोकांना काय माझा चेहरा बघून माझा काय मुखा घ्यायचा काय म्हणाले. ही माझ्या मनातलं किंवा मनातलं सांगत नाही, त्यांचं भाषण आहे. ती म्हणाले की मी मतदारसंघामध्ये कुणाच्या लग्नाला जाऊ शकत नाही, कुणाच्या मोतीला जाऊ शकत नाही, माझं विजन आहे म्हणाले विकासाचं. लग्नाला आणि मोतीला मी जात नसतो म्हणाले. ते माझे आमदार नुसतं सगळ्यांच्या मोतीला जाते, लग्नाला जाते, वाढदिवसाला जाते, ह्याने काय लोकांचं त्या ठिकाणी विकास होतो का, मतदान मिळतं का? अरे बाबा, सगळ्याच गोष्टी राजकारणासाठी करायच्या नसतात.
सामाजिक भान ठेवून सामाजिक आपला जे आपल्याला योग्य वाटतं, जे समाजामध्ये रूढी परंपरा आहे ते आपण पाळल्या पाहिजे. तुम्ही पुण्या मुंबईला बसता, तुमचे उद्योग धंदे सांभाळता, इथं मतदारसंघामध्ये फिरायला तुम्हाला वेळ नाही. जास्त लांब लचक मी काही बोलत नाही, उन्हामध्ये लोक बसलेली आहेत. आपल्याला एकच विनंती करतो की आपल्या महिला भगिनींना बचत गटाचे पैसे गेले वेळेस मिळाल्यामुळं पुरुष मंडळी आपल्या बरोबर आणि घरच्या महिला मंडळींनी तिकडं मतदान काही प्रमाणात केलं होतं. आता ह्यावेळेस आपल्या घरातल्या अगोदर मिसेस, बहीण आणि आईला, नातेवाईकाला आपण सांगणं गरजेचं आहे की मुख्यमंत्री बचत लाडक्या बहीण योजनेचे पैसे जरी आले, त्या सावंतनी दिलेल्या पैसे जरी आले तरी पैसे काही सोडायचे नाही, परंतु मतदान हे तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच करायचं, हे आपण या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. पक्ष फुटल्यामुळं चिन्ह आपल्याला चांगलं मिळालं. त्यांना आपल्याला सगळ्यात खराब चिन्ह द्यायचं होतं की ओळखू येऊ नये, कुठंतरी अडचणीचं चिन्ह, काही तर म्हणाले वाचू पिपाण्या वाजवत बसतील, आता तो तुतारी वाजवत बसतील. परंतु आता तुतारी ऐकल्यानंतर त्यांना कळालं की ही चिन्ह लई भारी राष्ट्रवादीला मिळालं. दुसरे चिन्ह जे आहेत पक्षाचे ते नुसतं आपल्याला दिसतेत. आपल्या जे चिन्ह आहे त्याला ध्वनी आहे, त्याला इतिहास आहे, त्याला संस्कृती आहे. तुतारी हे आपल्या संस्कृतीचं एक शुभ चिन्ह मानलं जातं आणि असं हे शुभ चिन्ह आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. तर आपल्या महिला भगिनींना आपण सांगावं ही पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो. आणि दुसरी गोष्ट, 1500 रुपये महिला भगिनींना त्यांनी दिलेले आहेत, 200 रुपयाची साडी, मुरुम, ह्या सगळ्याचा हिशोब केला तर वर्षाला 5 वर्षाला 2000 रुपये सुद्धा त्या महिलेला पैसे मिळत नाही. एका दिवसाचा हिशोब काढला तर 1 रुपये सुद्धा होत नाही. हे महिला भगिनींना आपण सांगितलं पाहिजे. त्यांनी केलेला सर्व भ्रष्टाचारातून पैसा आहे, आपलाच पैसा आहे, पैसा तर घ्यायचं परंतु मतदान हे तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच करायचं, एवढी विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.